कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. या ठिकाणी 1 एकरची आंब्याची माझी बाग आहे आणि ह्या आंब्याची काढणी झाल्यानंतर पूर्ण झाडाची विरळणी केली. या ठिकाणी हे पहा, 220 आंब्याची झाडं आहेत. पूर्ण झाडाची विरळणी केलेली आहे आणि विरळणी केल्यानंतर आज जून महिना, आज आहे 8 जून आणि पहिला खताचा डोस आज मी या सर्व आंबा बागेला देत आहे. प्रत्येक आंब्याला 700 ग्राम याप्रमाणे डोस देत आहे. यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट, NPK आणि थोडं नत्राचं प्रमाण म्हणून थोडा युरिया यांचं मिश्रण केलेलं आहे आणि यांचं मिश्रण करून प्रत्येक झाडाला 700 ग्राम याप्रमाणे अशा पद्धतीनं हे खताचा डोस देत आहे. अशा रीतीने प्रत्येक खताचा डोस देणं चालू आहे आणि हे खत दिल्यानंतर हे पूर्ण असं बुजवून टाकायचं, बुजवून टाकायचं. जवळजवळ 6 इंच खोल या पद्धतीने ह्याला रिंग करून घेतली आणि रिंग केल्यानंतर या ठिकाणी आंब्याच्या या झाडाला खत देण्याचं काम आज चालू आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला, त्याबद्दल धन्यवाद.